आज एक लोड आणला या, ही आज थापी लावाय सांगितली. त्या दिवशी बघा गडबडीत ढिगाराच टाकला तसा भ्यान भ्यान. आता काय कुणाला भ्यायची कारण नाही. आणि ह्यांनी बी नाही तर घरी आणि भाऊजी बी नाही तर घरी. ही एक मोठं टेन्शन झालंय. भाऊजी गेल्या दुधाला आणि ह्यांनी गेल्या ते चौकटी या खिडकी आणायला.
पण मी तिथे तुला कोणी टाकायला होतं इथं?
कोण टाकायला होतं म्हणजे?
नाही नाही, नवरा नाही, धीर नाही, तेव्हा तू मालकीन झाली का?
मी मालकीनच आहे ग.
मालकीन झाली वाटते का?
मला मालकीन केली का?
का बरं मालकीन केली तू? का बरं मालकीन झाली तू?
का बरं केली म्हणजे? का बरं झाली म्हणजे तू होतीस का? हा, काय करू देणार मी नाही.
काय करून देणार नाही म्हणजे इथं टाकायचं ते कशाला?
टाकायचं म्हणजे?
इथं घर बांधायचं, घर बांधायचं असंच राहू दे.
घर बांधायचंय. फाउंडेशन आखलंय आम्ही, आम्ही बांधणार ह्याच्यावर.
नाही नाही, मी बांधून देत नाही तुला.
बांधू कशी देत नसते?
इथं उतरू नका.
उतरू नका म्हणजे त्यांना पैसा दिल्यात आहे, पैसा दिले त्यासनी, उतरत कशाला माघारी घेऊन जाऊ दे काय त्यांना?
इथं उतरू नका तुम्ही. पैसे द्या, पैसे. नाही नाही, कोण काय चिचकू देतं काय?
हा?
नाही, कोण चिचकू देतं का?
चिचकू देतं का म्हणजे? मग उतरू नका मग सांगणार तू कोण?
नाही नाही, उतरायचं नाही द्या, उतरायचंच नाही द्या.
हा? उतरायच्या उतरा, चौघ चौघ आले ते लगेच होते उतरून.
लगेच होता या.
त्या दिवशी दोघं तर होती, आज चौघ आले ते.
भीती आज तुम्हाला भीती आहे या. हे झाले की आता माहित झाले की मला.
हा. कशाला भीती तुला?
मलाच भीती आहे.
तुला का बरं भीती?
म्हणून तर मी कशाला इटा टाकून घेतल्या.
हा?
आज काय, आज तुला मालकीन झाल्या वाटतंय हाय का नाही?
मी मालकीन, मी एकटी आहे म्हणून तर मी आज भेट नाही का?
हा? हा, मग तेच म्हणलं मालकीन आहे तू.
त्या दिवशी सगळी होती, सगळी होती त्या दिवशी, म्हणून सगळे भेट होती.
हा.
मी एकटी आहे पण मी भेट नाही आज.
होय होय, नाही नाही, तू एकटी बेणारी नाही वे.
हा, भेणार म्हणजे तू काय मला खाऊन बावा करतीयस का?
नाही नाही, तू भीती काय? नाही नाही, तू बेणारी नसती म्हणजे कशाला हे आलं असतं का? तुला वाटतंय मालकीन झाली आता घराची.
मालकीन झाली, झाली मी मालकीनच म्हणते म्हणल्या झाली.
नवऱ्याला दिराला काबूत घेतलंय आपलं, झाली आज ताब्यातच घेतलंय यान.
हा, ताब्यातच घेतलंय का? होय, हा, ताब्यातच घेतलंय नवऱ्याला दिराला म्या.
मग
म्हणून तर आता पत्र बिना आंघोळीची बसलीस तू.
बघ, तुला काय घेणं नाही?
हा, आंघोळ्या करून स्वयंपाक करून आम्ही बसलो, आंघोळ्या करून स्वयंपाक करून बसलो आम्ही तुझ्या आणि चुलीवरती बी चुली हो.
आंघोळ करू नाही करू, पारुशी बसू, तुला काय घेणं नाही? होय होय, गिळून बस. नाही नाही, गिळून बस, गिळून बस.
तुला गॅस असून तुला आंघोळीचा पत्त्या नाही अजून.
हा, तुला काय घेणं नाही माझ्या आंघोळीचं?
ज्ञान ते नाही मग झोपते का 10 वाजता तर?
झोपू ना, तुला काय करायचं?
काम ना धंदा काय म्हणजे
मला काय ग परपंच करायचा का? मला उधळून लावायचा तुला परपंच करायचा आहे, 10 लेकाचा, 10 लेकाचा संसार करायचा, मला काय संसार करायचा आहे बे?
उधळूनच लावायचं आहे तुला. 10 लेकाचा नाका नसून हाय ती काय 5 काय दिवस जोडायला लावायची होती काय?
नाही नाही, मग तीच म्हणते 10 लेकाचा संसार करायचा, मला काय घेणं देणं या?
हा, तुला ज्ञान दे ना, तुला लागत पोटाला बी तुझ्या खायला लागत नाही का?
माझ्या पोटाला लागतच नाही खाया.
तुझ्या पोटाला बी खायला लागत नाही.
आता तुझ्या ते स्वयंपाक केलेला ते खाते का मी?
का खाती?
हा, मी आता झोपते म्हणल्यावर.
हा, झुकते म्हणल्या करून खा की तुझं हात मोडलं काय?
नाही नाही, मी झोपते म्हणल्यावर आता मी खाणार.
हा, नाही उपाशी बस जा, मला काय घेणं देणार या?
हात मोड नाही, नाही मोड, मला काय घेणं?
तुम्हाला घालून टणाकलेलीच राती वारा कावरात माझी फजिता बघत बसलीस.
होय होय, अगं मला लय आनंद झाला पण.
हा, फजिता बघत बसलीस माझी ना, आता माझं ऐकतं खातीस वी.
हा, मी बी बाजरीने पोळ्या केलं आणि खाल्लं.
हा, तुला तेवढंच येतं का चांगलं चुंगलं खायला?
हं. मग मी चांगलं चांगलं खाणार.
चांगलं चुंगलं करून खाणार आहे तू.
नाही नाही, तुला देऊ काय करून खायला?
ए गप्पा या, उगा टेन्शन देऊ नको. बिचारी उतारे दे, इटा उतरू दे त्यांच्या टकोरीला.
नाही नाही, इटा उतरू नका. ए, इटा तेवढा फक्त उतरू नका.
तर तुझा का त्यांच्या टकोरीला कार झालाय?
हा.
त्यांच्या घरी कधी ती असला कालवा ऐकत नसलेली.
हा, ऐकत नाही ते, मग मी काय करू?
तुझा कर्कस.
होय, कर कर.
त्यांना काय बोलायचं नाही. तुला सांगते एक गोष्ट म्हणजे उतरायचं नाही ते म्हणजे.
इथं इथं उतरायचं नाही त्या पण तो. हा, मी जेसीबी आणून बोलवून टाकेल ना मग करून.
आ आण जेसीबी तेव्हा बघी मी मी बी बघील जेसीबी आल्यावर.
हा, जेसीबीच बोलवते आता, जेसीबीलाच फोन लावते.
हा जेसीबी येईल तेव्हा माझी मी बघील.
तू तू बघणार आहे मग तेव्हा मी बी बाजरी पाठ थापटूनच आहे की तुझी.
हा हा
हा, मी बी तेव्हा आहे मग इथं.
हाय की
ध्यानातच राहू दे.
आणखी जेसीबी तर आणखी किती कुठला जेसीबी तुम्ही मला बघू दे, बघू दे कुठला येतो जेसीबी.
आणणारच आहे की, आणणारच आहे मी. नाही नाही, तुम्हाला काय वाटतं तुमच्या बोला बोलीला मिस्टर काय येते जेसीबी ट्रॅक्टर काय?
मग त्याला धावपळ करावं लागते घरात बसून आणि झोपून होतं काय?
हा. नाही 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 नाही, अगं तुला पैसे दिले की मस्त जादा पैसे दिले की येते ते.
आ काम करायला त्याला दमक लागते, दमक लागते काम करायला. तुझ्यासारखं नुसतं वाटा वाटा करून मी घरी बसून येत नसतं कंच.
नाही नाही, अगं 2 रुपये जादा दिले की नाही मनाने येते ती माणसं.
तर 2 रुपये पाहिजे तर ज्यादा द्यायला, 2 रुपये ज्यादा देऊन घर जाळून कोळशाचा व्यापार करणारी.
मस्त आहे माझ्याकडे. नाही नाही, माझ्याकडे तो गबाळ दाबले म्हणले मी बी दाबला असल.
हा कोळशाचा व्यापार करायचा आहे तुला का घर जाळून 2 रुपये ज्यादा देणारी.
नाही नाही, तो गबाळ दाबले म्हणले मी बी दाबला असल. आहे का नाही?
हा यात कसं काटकसर होईल, 2 रुपये कमी करा म्हणायचं का 2 रुपये जादा देणार आहे?
2 रुपये झाले. नाही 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 नाही, मग तुला एवढी हिंमत आहे, मग कशाला इथं बांधतेस, कशाला काटकसर करणारी?
मग काटकसर करून बांधतोय आम्ही, आम्ही काटकस करून बांधतोय का?
हा नाही, तेवढे दोन कोले बसू दे काय? I, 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 काटकसर नाही नाही नाही, हा स्वस्त आणून मला काय घेणं नाही.
जगापेक्षा 2 रुपयाने ईट स्वस्त आणली आम्ही. हा स्वस्त आणली आम्ही 2 रुपयाने ईट.
नाही नाही, तुम्ही लोकांचं खादीवरच पडलेला आहे.
हा
लोकांना द्यायचं कधी माहित नाही, पण लोकांचं खायचं तुम्हाला माहिती आहे.
लोकांचं खायचं फुकटचं खात नाही का आम्ही?
हा, फुकटच खाताय.
कष्टाचं खातो आम्ही, तुझ्यासारखं हरामीचं खात नाही.
हा, माहिती आहे मला. होय होय, हराम.
हा बसायचं घरात आणि लोकावर नुसता डोळा ठेवायचा.
नाही नाही मला नाही नाही नाही, तीच म्हणते ना गं, तुझंच खाते मी केलेलं.
पैसा याच्याकडे किती आहे तर त्याच्याकडे किती आहे तर.
रात्री भाकरी केलेली नको मी गेली तुझ्या भाकरी आहे का नाही? हरामाच्या खातेमध्ये तुला लाज वाटते का गं? कशी बोलते?
आज पत्र खाल्लंच की माझी फजी त्याला बसलीस, आज पत्र खाल्लंच की.
हा, माझी पूजा आता खाल्ली नाही का मी केलेलं?
हा गॅस माझ्या नवऱ्यानं भरून आणलेलं तितकी खाती की आता.
हा नाही नाही, मी जनावर हे करत होते, राखत होते, तेव्हा दूध पित होतीस की वाट्या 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 वाट्या.
हा दूध पेत होती की म्हणजे वैरण काढत्याचं काय आम्ही करत होतो काय?
हा, कशा डोबल्याचं करत होतीस काय?
हा डोंबल्याचं करत होती काय?
हा, म्हणजे काय तुला दात होतं काय?
लेकरा बाळाचं सगळं बघत होती, जरा जिभेला हाड आहे का तुझ्या?
म्हणजे मी बी स्वयंपाक बी करत होते, लेकरं बी सांभाळत होते, जनावर.
हा
एवढं काय दात आहे का तुला करायला?
दात आहे तुम्ही म्हणजे दुपारच्या वेळेस काय झोपा करत होती काय मी?
म्हणजे मी काय बोंबलत बसत होते काय? का गावी गावी फिरत होते?
दुपारच्या वेळेस झोपा करत होती?
हा नाही नाही, झोपच खात होती नाही.
हा नशी नुशीला दुपारची शर्ट टाकाय जायची, मसरात शाणा टाकाय जायची.
हा, म्हणून तू झोपा खाऊन राहायची चांगली आहे नाही का?
आ म्हणते याचं काय केलं तर काय केलं.
माहिती आहे बाया, माहिती आहे किती कामाचे आहे.
तोच लय कामाचं दिवटा लावलं ते जलामली जलामली अशी तर सरगराच्या ते पालतीच पडली यात.
हा, मीच काम केले ते या. ए माणूस काय म्हणतो, मी काम केले, मी काम केले, बाकीचे काय झोपत होते काय की मला वाटतं.
नाही नाही जलामली अशी तर आली पालती पडाय काम करायला. तोच केलं ही सगळं डोंबाळा उभा केला या.
हा, नीट बोल, नीट बोल जरा, हे का बोल, थुरली एवढी जरा ठेव.
हा नीट बोल म्हणजे कुरली आहेस म्हणजे काय बरं?
हा, पालतं पडाय म्हणजे तुला अख्खं पडलं सपतंय का?
टकोरी बसतीस काय? टकोरी बसतीस काय तू? सपतंय का म्हणजे?
तो पालतं पडलीस काय? तो काम केलंच काय तर?
हा म्हणतेस की माझं आहे घर, माझं आहे, मग तो काय कमावलंयस का?
हा, मग माझंच कराय की मीच कमावलंय.
तो कमावलंयस काय? मीच कमावलंय.
हा, मी आता कुणाच्या करताय, मीच कमावलंय.
मग तेच म्हणते जलामलंय तशी इथंच आली आहेस का?
हा, मग मीच केलंय.
जलामलंय तशी आली आहेस इथं म्हणून तो कमावलंय.
जरा मी आय येऊ दे का काही ना, तुला काय घेणं नाही.
कवा काही ना म्हणजे माझं माझं म्हणायचं नाही तर
हा, माझंच आहे ना, मी म्हणणार तुला भेटते काय? नाही नाही, तुला भेटते काय?
तुला भीती काय म्हणजे?
तुझं आहे काय सगळं?
मग तुला मग माझं बी मसरा बिसरा मी बी राखतो.
नाही नाही, तुझं आहे काय सगळं?
तुझ्या लग्नाच्या आधी माझं लगीन आज झालं, मग मी बी कमावलंच म्हणायचं.
हा, मग कमवलंय, तो कमवलंय, सगळं कमवलंय.
सगळं माझं बी आहे, माझं बी आहे. हा थोरल्या म्हणून काय नाही बाजीराव पणा गाजू नकोस.
कमवलं तो काय कमवलं सांगू का? नाही नाही, तो काय कमवलं सांगू का?
काय कमावलं म्हणजे?
हा, बा काय धीरण नवरा मुठीत घेतला तेवढंच कमावलं या जगात.
हा आणि तुला घे की मग तुझ्या मुठीत.
हा. नाही नाही, तू एवढंच कमावलंय.
त्यांच्या मनासारखं वाग, त्यांच्या वाग, चांगल्या गोष्टी कर, परपंचाचं कर.
हा. होय.
मग कशी तुझ्या मुठी येत नाही ते?
होय होय होय. काय तू काय चांगलं करतेस?
मुठीत म्हणजे काय का?
काय चांगलं करतेस?
काय ऐकते ती माझं?
आ दिराला कामाला लावते, नवऱ्याला कामाला लावते, आयटीत बसतेस, एवढंच तू करते.
त्यांचं मी ऐकते म्हणून मला चांगली ती. हा, आयटीत बसती बी, आयटीत बसती.
काय करते काम? हा, आयटीतच आहे का? आयटीतच आहे.
तू बसतीस का मी बसते? जिभेला हाड आहे का तुझ्या?
नाही नाही, तू नाही काय काम करते?
हा, काय काम करते रोजगार म्हणजे?
रोज करायला जाऊन येतेस काय? नाही, रोज करायला जाऊन आ मग काय उपकार करते का माझ्यावर?
हाय, हे घरचं काय करत नाही काय का? रोजगारला गेल्यावर का म्हणायचं काय?
माझ्या उपकार करते काय?
हा, उठल्यापासून हाताला हात झोपूस तर नसतोय माझ्या.
आणि मला काय नाही नाही, तुझा हात पाय चढवते का अशी करून? चढवते या.
तुला सांगते, मला झोपू नको, झटू नको.
हा, नाही नाही, चढवते काय? लय काम करून नेट लागलंय तुला ना आता.
कसलं मला हात लावायचा नाही. तुला सांगते एकदा, एकदा सांगते तुला, मला हात लावायचा नाही.
हा, नाही जाईक बाया लाव तुझा हात पाय चढायला नवऱ्याला म्हणाव.
अगं तुला लाव, तुला राजपण आलंय, मला नाही, मला नाही राजपण आलं.
हा, नाही नाही, मग तेच म्हणते ना मी, लय काम करते, हाताला हात नाही, मग बाया लावून चोपायला तुझा हात पाय.
अगं तुला मला सांगायची गरजच नाही.
हा,
तू कशाला आली माझ्या तोंडाला तोंड दे?
नाही नाही, तोंड लावाय मग इथं इकडे येऊ.
तुला सांगायची मला गरजच नाही.
इथं मला काय गंध नाही, मला फक्त इथं उतरायला नाही द्यायचं एवढं सांगाय आली मी. हा,
झालंय उतरून, काय करायचं तर?
काय उतरून काय झालंय? मग जेसीबी आलं तुम्ही बघा आता माझं.
हा, आण जेसीबी, मी बघती कशी जेसीबी इटला हात लावते, बघ तुझ्या जेसीबीला बी.
हा, बघा तू मग. हा हा, मग तू तू इथं इथं उतरतेच कर. हा, तुझ्या नावावर आहे काही?
हे उतरतेच का म्हणजे घर बांधा माझ्या.
नाही नाही, सात बारा तुझ्या नावावर आहे.
हा, माझ्या तुझ्या नाव कसं तुझं घर आहे ना, तर माझ्या नाव सातबारा आहे.
हा हा, होय.
हा, माझ्या नवऱ्या तरी माझ्या मुठीत आहे ना, त्यांनी माझ्या नाव केलंय, माझ्या नाव सातबारा केलाय.
हा, मग हाय हाय हाय. अगं तेरी मुठीत आहे म्हणून तरी तू एवढं तुझं चाव चालू या.
हा, मग त्यांनी ना माझ्या नाव एवढा सातबारा केलाय म्हणून मी एवढी टेंबड्यात बोलतीये.
हा, मग तेच म्हणते.
तुला काय करायचं ते कर जा तू, काय करायचं ते कर जा तुझं.
होय होय, काय करायचं माझ्या माझ्या हातात आहे, करणारच आहे मी.
हा, तुझ्या हातात आहे ना, आणजा जेसीबी आणजा. आधी थोबाड धुकाळा खळा आंघोळ कर मग आणजा.
बोलवणारच आहे, भीती काय तुला मी? तुला काय घेत नाही?
हा, इथं नाटक करू नको आमच्यापाशी.
आंघोळ करणं पारुशी जाऊ ना, पारुशी जाऊ, तुला काय घेणं नाही?
मग आणजा जेसीबी, आणल्यावर बघील माझी मी.
हा हा, मग बघ बघ.
जा जा जा. लय तू तशी मायापाशी इथं हे गाजवू नकोस. हा, तुला काय वाटतं का? जिथे जिथे मी बोलील आणि हे ऐकू तुला सांगते.
मला रगेल परत बोलायचं नाही. मग काय का बस म्हणते तशी?
रगील बोलायचं नाही म्हणजे तू इटेला हात लावायचा आहे तायडे म्हणते तुला.
हा, तुला नरड दाबून टाकते काय मला जीव मारून?
नट दाबून राहते म्हणजे, नट दाबून राहते म्हणजे तू इथं पडते का आमच्या मरावी म्हणजे?
नाही, नरड दाबून जीव मारून टाकते काय? नाही नाही, तुला वाटतंय मला मारावे आहे का नाही? म्हणजे तुझ्या हातात सगळं आलंय या. आता नवरा देर बी मोठी झाला, आता सगळं गबाळच येतं तुझ्या मुठीत आहे का नाही?
हा, हाय माय मोठी, जा जा इथनं.
हा, जनावरांची त्राबा सगळं तुझ्या नावावर आहे.
ए पाठदेशी निघेस ना, पाठदेशी निघ.
नाही, मी जातच नाही. काय करशील?
जात नाही म्हणजे?
हा, ते मला मला ते इथं इथं उतर नाही तर बघ मग फोनच लावते.
हा हा, करायचं नाही तसलं. हा, लाव जा, लाव. कुठला जेसीबी तू मला बघायचाय. लाव जा फोन.
फोनच लावते.
घरात जाऊन बस जा दार लावून.
भीती काय का?
हा, बस जा, बस जा, दार लावून बस. बाहेर येऊ नको तिथं उतरूस तर. हा, पडा ये तर बाहेर आधी इटा उतरूस तर तू कशी इथे बघती. इटा इटा पाडतेच काय? हा, बोंबाल काय बोंबलायची तुला? आम्ही पैसा ना पैसा देऊन इथं काम करतो या, ही करतो, एवढा मलका मागायचा माल आणला या, ही घर बांधायचं, ही कुशाल. त्या दिवशी मी तिथं इटा फोडल्या. इथं सारखं खपूनच घ्यायचंय वी. लय शहाणी समजते काय स्वतःला? अगं लाव कुणाला लावायचा फोन ती लाव. हा, फौजदारीन तू लाव, कुणाला लावायचं त्याला फोन? आम्ही बी भेट नाही कुठला जेसीबी तू इथं बघते मी बी. हा, मालकीन तू झालीच की मालकीन आपल्या घराची. ओके. आ मालकीन होऊ देत नाही म्हणजे मी मालकीन नाही, पण माझं मी कष्टानं करून खाणार. तुझ्या मला नुसतं डिम्बी जरी विरवा येत नाही. नाटकं करू नकोस तसली. आणि इटा उतरूस तर कशी बाहेर येते मी बी बघतीच आता.